नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुळशी विवाहाबद्दल मी थोडक्यात माहिती सांगत आहे. तुळशी विवाह हा हिंदू संस्कृतीतील अत्यंत पवित्र आणि मंगल सोहळा मानला जातो. चला याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तुळशी विवाह म्हणजे काय? तुळशी विवाह हा देवी तुळशी वृंदा आणि भगवान श्री विष्णूचे अवतार श्री शाळीग्राम यांचा दिव्य विवाह आहे. हा विवाह देवदेवतांचा विवाह मानला जातो आणि हिंदू विवाह हंगामाची सुरुवात याच दिवशी होते. कधी साजरा केला जातो? तुळशी विवाह कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा या कालावधीत साजरा केला जातो. सर्वात प्रमुख दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध द्वादशी, ज्याला तुळशी विवाह दिन म्हणतात. हा दिवस सामान्यतः नोव्हेंबर महिन्यात येतो. तुळशीचे महत्त्व. तुळशी ही देवी लक्ष्मीचा अवतार मानली जाते. तिची पूजा केल्याने घरात शांती, सुख आणि समृद्धी नांदते. विवाहाचे प्रतीक म्हणून तुळशीला सौभाग्य आणि पवित्रतेचे चिन्ह मानले जाते. तुळशी विवाहाची पूजा विधी. तुळशी आणि शाळीग्राम किंवा विष्णुमूर्ती यांना सुंदर वस्त्र परिधान केली जातात. मंडप बांधून दोघांचे लग्न पारंपरिक रीतीने लावले जाते. मंत्रोच्चार, हार, माळा, आरती, फुले आणि मिठाईचा प्रसाद दिला जातो. काही ठिकाणी तुळशीच्या मंडपात दीपोत्सव आणि भजन कीर्तन होतात. तुळशीचे विवाहाचे फायदे व श्रद्धा. घरातील नकारात्मकता नष्ट होते. वैवाहिक जीवनात आनंद आणि सौख्य येते. शुभ काळाची सुरुवात होते. म्हणून या दिवसानंतर लग्न सोहळे सुरू होतात. भक्तिभावाने तुळशी विवाह केल्यास पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. काय टाळावे? तुळशी विवाहाच्या दिवशी मांसाहार, मद्यपान, वादविवाद टाळावे. तुळशीचे पान तोडणे निषिद्ध असते. सकाळी पूजा करण्यापूर्वी तोडू नये. हा दिवस श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा करावा. तुळशी विवाह हा फक्त धार्मिक विधी नसून देव आणि निसर्ग यांचा मिलन सोहळा आहे, जो प्रेम, पवित्रता आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.